shri Swami Samarth. मित्रांनो, 99% लोकांना माहीत नसलेली ही माहिती आहे. नक्कीच वयानुसार मुलगा मोठा असावा यामागे आणखीन काय कारणं आहेत? लग्नाच्या वेळी मुलगी मुलापेक्षा 5 ते 6 वर्षांनी लहान असावी अशी पद्धत काही समाजामध्ये पारंपरिक पद्धतीने स्वीकारली जाते. परंतु यामागे काही ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक कारणंही असू शकतात आणि त्यामागची खरी कारणं प्रत्येकालाच माहीत असू शकतात असं नाही. म्हणून खाली या संकल्पनेबद्दल काही तर्क आणि ऐतिहासिक संदर्भ सांगितलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. लग्न करायचं म्हटलं की सगळ्यात आधी विषय निघतो तो म्हणजे मुलामुलीच्या वयाचा. आत्ताच्या काळात वय हा फॅक्टर जास्त पाहिला जात नाही. हे जरी खरं असलं तरी लग्न होताना वय विचारात घेऊनच मग पुढच्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. शक्यतो मुली आपल्यापेक्षा 4 ते 5 वर्ष मोठा असलेल्या मुलासोबत लग्न करतात. अगदीच नाही तर समवयस्कर मुलासोबत लग्न करतात. पण लग्नासाठी मुलापेक्षा मुलगी लहान असावी या संकल्पनेमागे काय कारण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला लग्नासाठी वय का विचारात घेतलं जातं याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, यामध्ये पहिला पॉईंट आहे तो म्हणजे शारीरिक परिपक्वता आणि आयुमर्यादा. पुरुष आणि स्त्रियांच्या शारीरिक परिपक्वतेचा वेग हा वेगळा वेगळा असतो. स्त्रिया साधारणतः पुरुषांपेक्षा लवकर परिपक्व होतात, त्यामुळे त्यांच्यातील वयानुसार समतोल साधण्यासाठी हे अंतर ठेवले गेले असावे. याशिवाय पुरुषांची सरासरी आयुमर्यादा स्त्रियांच्या तुलनेत थोडी कमी असते व थोडा फरक असल्यास जोडीदार अधिक काळ एकत्र राहू शकतात. बायकोचे वय नवऱ्यापेक्षा कमी असावे असा समज पूर्वापार आहे. लग्न ठरवताना तो पाहिला जातो, पण वयात जास्त किंवा कमी अंतर ही काही वैवाहिक सुखासाठी एकमेव गोष्ट आहे असं नाही. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोघांमधील सामंजस्यपणा महत्त्वाचा असतो. लग्न हा प्रत्येकाच्याच आयुष्यातील महत्त्वाचा भाग असतो. लोक लग्नाचा सोहळा खूप मोठा खर्च करून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. अरेंज मॅरेज करताना मुलामुलींचं. त्यानंतर आहे ते म्हणजे आर्थिक स्थैर्य. प्राचीन काळी अगदी काही दशकांपूर्वी व्यवसायात स्थिर होण्यासाठी मुलाला जास्त वेळ लागायचा. त्यामुळे मुलगा वयाने मोठा असेल तर त्याला आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी पुरेसा असा वेळ मिळायचा. आर्थिक स्थैर्यामुळे कुटुंबासाठी तो अधिक चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पाडू शकत होता. आजची परंपरा आणि कुटुंब व्यवस्था. पूर्वीची कुटुंब व्यवस्था संयुक्त कुटुंबावर आधारित होती. त्या काळात वयाने लहान मुलगी कुटुंबात येत असताना मोठ्या व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने एकत्र मिसळेल असा समज होता.
जोडीदारामध्ये समतोल. एका पिढीतील लोकांना असे वाटायचे की मुलगा मोठा असेल तर तो कुटुंब व्यवस्थापन आणि समस्या सोडवणे आणि निर्णय घेण्यामध्ये अधिक परिपक्वपणे वागेल. हे कदाचित त्यांच्या संस्कृतीने तयार केलेल्या मानसशास्त्रीय समजुतीमुळे पण असू शकते. आणि महिलांची निर्णय क्षमता पुरुषांपेक्षा थोडी कमीच असते, कारण लहानपणापासून त्यांचे निर्णय आई वडील आणि लग्नानंतर नवरा घेत असतात, असं चालत आलेलं असतं. तसं तर काळानुसार आता परिस्थिती बदललेली आहे, परंतु काही ठिकाणी अजूनही पूर्वीप्रमाणे सर्व निर्णय घरातील पुरुष व्यक्तीच घेत असतात, तर काही ठिकाणी महिलांना देखील प्राधान्य दिलं जातं. परिस्थितीजन्य जबाबदाऱ्या. आधीच्या काळात पुरुषाला सैन्य, शेती, व्यापार यासारख्या जबाबदाऱ्या लवकर स्वीकाराव्या लागत होत्या. अशा परिस्थितीत वयात लहान मुलगी निवडल्यास ती अशा जबाबदाऱ्यांमध्ये अधिक वेळेमध्ये तयार होईल असे मानले जात असे. त्यानंतर आहे ते म्हणजे परंपरा आणि समजूत. काही धार्मिक आणि सांस्कृतिक मान्यतांमध्ये पुरुष हा पाठीशी उभा राहणारा मार्गदर्शक आणि संरक्षक मानला जातो. वयाने मोठा असल्यास त्याला हे काम चांगल्या प्रकारे पार पाडता येईल असा समज होता. आजचा दृष्टिकोन समाज आधुनिक होतोय, त्यामुळे वयाचा फरक महत्त्वाचा मानला जात नाही. निर्णय आता परस्पर सुसंवाद आणि समजूतदारपणा या समन्वयावर आधारित होत असतो व यापेक्षा भावनिक आणि बौद्धिक जुळणी अधिक महत्त्वाची ठरते. मानसिक समतोल. मानसिक परिपक्वतेच्या दृष्टीने स्त्रिया पुरुषांपेक्षा पुढे असतात. त्यामुळे वयानुसार मुलगा अधिक परिपक्व असेल तर समतोल टिकण्याची शक्यता अधिक मानली जाते. तसेच मुलीपेक्षा मुलगा याचे वय जास्त असावे हे असा एक प्रचलित रिवाज आहे. मुली लवकर वयात येतात, मुलांपेक्षा त्यांची भावनिक समज चांगली असते. मुलं उशिरा वयात येतात, त्यामुळे मुलांपेक्षा मुलीचं वय कमी असावं असं पूर्वी मानलं जात असे. परंतु आजही अरेंज मॅरेजमधून वधू लहान हवी हे गृहीतच आहे. नवऱ्याचा अधिकार मोठा, वय मोठं, त्यामुळे पत्नीने पतीचा आदर करावा असा समज पूर्वी होता. त्यानंतर आहे प्रजनन क्षमतेचा कालावधी. स्त्रियांची प्रजनन क्षमता त्यांच्या वयानुसार कमी होऊ लागते, म्हणून पूर्वीच्या काळी लवकर लग्न करण्याची परंपरा होती. पुरुष वयाने मोठा असल्यास त्याला मुलं सांभाळण्यास जास्त अनुभव आणि स्थैर्य असे. आजही तीच अपेक्षा असते. मात्र वयातलं अंतर हे काही परस्परांमधील आदर, प्रेम, सामंजस्य यासाठी पुरेसं असतं.
त्यासाठी नात्यात दोघांना परस्परांचा आदर करावा लागतो. हे करणं आवश्यक आहे. महिलांच्या समजूतदारपणा वृत्तीनुसार वय विचारात घेऊन पत्नी पतीपेक्षा लहान असावी असं पूर्वी मानलं जायचं. मात्र आज आपण अनेक जोडपे पाहतो ज्या पत्नीचे वय पतीपेक्षा जास्त आहे आणि त्यांचा संसार अतिशय उत्तम सुरळीत सुरू आहे. परंपरा आणि तत्त्वज्ञान. भारतीय समाजात काही ठिकाणी पारंपरिक विचारसरणीनुसार मुलगी लहान असल्यास ती तिच्या पतीच्या सल्ल्याने किंवा मार्गदर्शनाने पुढे जाऊ शकेल असा दृष्टिकोन होता. पती पत्नीचे नातं परस्पर प्रेम, सामंजस्य, आदर, कुटुंबात एकमेकांना दिलेला सन्मान, आर्थिक भावनिक आधार आणि मुलांची देखभाल यावर फुलते आणि ते नाते बहरते. हे ठरवून लग्न करताना पती पत्नीच्या वयात कमी अंतर असणं गरजेचं मानलं जातं. मात्र वयाबरोबर अन्य कम्पॅटिबिलिटीचा विचार करता विवाह करताना हाही विचार करायला हवा की वृद्धावस्थेत एकमेकांना आधाराची गरज असते. जीवनाच्या या स्थितीत पत्नीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. वृद्ध दाम्पत्य एकमेकांसाठी आधार बनू शकतात, एकमेकांना सुखदुःखात साथ देतात. मुलांचं उत्तम पालन पोषण, दोघांचे एकमेकांना सन्मान करणं आणि नात्यामध्ये समतोल असणं ही वैवाहिक सुखासाठी महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आणि समकालीन दृष्टिकोन. आजच्या काळात या संकल्पनेत फारसा ग्रह केला जात नाही. अनेक लोक समान वयाची किंवा उलट मोठ्या वयाची मुलगी लग्नासाठी स्वीकारतात. मुख्यतः समंजसपणा, परस्पर सन्मान आणि परिपक्वता महत्त्वाची मानली जाते. 99% लोकांना माहीत नसलेले तथ्य म्हणजे पूर्वीच्या काळात पूर्वीच्या परंपरेमध्ये प्रतिमेमागे केवळ सांस्कृतिक किंवा सामाजिक कारणे नसून ती लोकांच्या आयुमर्यादा, शारीरिक गरजा आणि समाजरचनेशी संबंधित होती. परंतु आजच्या बाबतीत अधिक स्वातंत्र्य मिळाल्याने ही प्रथा काही प्रमाणात कालबाह्य होताना दिसत आहे. सरते शेवटी काय तर आयुष्यभर जोडीदाराची साथ मिळणं, एकमेकांनी काळजी घेणं आणि नात्यातील गोडवा टिकवून ठेवणं हे महत्त्वाचं आहे. दोघांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी हे सगळं नात्यामध्ये असावं. म्हणजे ते नातं अगदी मुरंब्यासारखं मुरतं आणि बहरतं. कारण जेव्हा वय होतं तेव्हा दोघेही वृद्ध होतात, तेव्हा कोणीही नसतं एकमेकांना म्हणायला की तू जेवण केलं का, गोळ्या वेळेवर खाल्ल्या का.
आपल्या कुटुंबामध्ये सगळेजण असतात, मुलं, मुली, सुना, लेकी, नातवंड, परंतु हे सगळेजण आपापल्या आयुष्यात गुंग झालेले असतात. थोडंफार बोलणं चालणं तर राहतंच, पण आपल्या हक्काचा माणूस असल्यावर कसं जगूनही मन भरत नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.